सहकार विभागामार्फत सहकार क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी केंद्र व राज्य सरकारमार्फत विविध योजना राबवण्यात येत असतात. त्याच अनुषंगाने मनेगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीने कॉमन सर्व्हिस सेंटर सुरू करण्याचा सिन्नर तालुक्यात पहिला मान मिळवत असल्याचा सर्वस्वी आनंद आहे. या माध्यमातून शेतकरी सभासद यांना शासकीय योजनांचा लाभ घेणे सोयीस्कर होणार असल्याचे प्रतिपादन सहाय्यक निबंधक सुसज पोटे यांनी मनेगाव येथील सी एस सी सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी केले. मनेगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने सभासद शेतकरी यांना शेती संदर्भात असलेल्या शासकीय योजनांची माहिती व्हावी व योजनेसंबंधीचे अर्ज अचूक भरता यावे यासाठी सोसायटीमार्फत कॉमन सर्व्हिस सेंटर सुरू केले. उद्घाटन प्रसंगी सहाय्यक निबंधक सुजय पोटे, सहकार अधिकारी अनिल पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विभागीय अधिकारी भरत आरोटे, बँक निरीक्षक दिलीप शिंदे, धोंडवीर नगरचे सरपंच विश्वास शिंदे, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, विविध विकास कार्यकारी society chairman Hiraman Sonawane, vice chairman Bharat Pawar, तंटामुक्तीचे अध्यक्ष सोपान सोनवणे, उपसरपंच संदीप जेडगुले आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी मनेगाव सोसायटीने सुरू केलेल्या पशुखाद्य विक्री केंद्राचे कौतुक केले. जिल्हा बँकेचे विभागीय अधिकारी यांनी शेतकरी सभासदांना आश्वासित करताना सांगितले की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जिल्हा बँकेकडून प्राधान्याने कर्ज वाटप करण्यात येईल, त्यासाठी वेळेवर कर्ज भरण्याचे सूचित केले. या प्रसंगी के पी सोनवणे यांनी सूत्रसंचलन केले. कार्यक्रमास सोपान पडवळ संस्थेचे संचालक खंडू खर्डक, रामदास सोनवणे, राजेंद्र सोनवणे, उत्तम सोनवणे, सुनील पडवळ, बबन सोनवणे, सुहास जाधव, योगेश माळी, चंद्रकला मुरकुटे, अंजनाबाई सोनवणे, योगेश शिंदे, माजी सरपंच अण्णा सोनवणे, माजी उपसरपंच सी डी भोजने, मधुकर घोडेकर, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन सोनवणे, शोभा भालेराव, भानुदास सोनवणे, रामभाऊ बुचुरे, राजेंद्र सोनवणे, दिनकर सोनवणे, के डब्ल्यू सोनवणे, विठ्ठल सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, शांताराम सोनवणे आदींसह शेतकरी बांधव ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सचिव सुरेश बर्वे, गणेश कर्डक, खंडू कर्डक आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूज साठी सुरेश कपिले.
एस सी मार्फत आपल्याला ज्या काही सर्व्हिसेस दिले जाणार आहे ते आपल्या मनेगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमार्फत दिले जाणार आहे. खूप साऱ्या सर्व्हिसेस ह्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये प्रायव्हेट सी एस सी सेवा केंद्र चालक दिले जातात, पण त्या सर्व्हिसेस आपण मनेगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीमार्फत सुरू केल्या आहे. त्या सो सोसायटीमार्फत आपल्याला आयुष्यमान भारत योजना, पी एम किसान योजनेचे नवीन रजिस्ट्रेशन किंवा काही दुरुस्ती असेल ते किंवा स्टेटस चेक करणे किंवा पी एम किसान फसल विमा योजना, जसं पीक विमा काढला जातो आपण दरवर्षी दोन टप्प्यामध्ये काढला जातो, खरीप आणि रब्बी, त्या पीक विम्याची सु सुविधा आपल्यापर्यंत उपलब्ध होणार आहे. त्याच्यामार्फत परत आपल्याला पी एम किसान सन्मान निधी योजना, ती पण सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला लघु मानधन योजना, परत P M Kisan credit card, Kisan credit card सारख्या योजना या सी एस सीमार्फत आपल्याला मनेगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटीमध्ये सुरू होणार आहे. त्या सिन्नर तालुक्यातील पहिली मनेगाव सहकारी सोसायटी अशी आहे की तिचं सी एस सी सेवा केंद्राचं ओपनिंग आज सुरुवात झाली आहे आणि प्रथम सुरुवात झाली आहे. याचे मानकरी मनेगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटी आहे. याच प्रकारच्या खूप साऱ्या सर्व्हिसेस आपल्या मनेगाव विविध कार्यकारी सोसायटीमार्फत आपल्याला मिळणार आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
च्या सहकार विभागामार्फत सहकार क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी अनेक योजना राबवण्यात येत आहे. त्यापैकीच एक योजना म्हणजे सी एस सी सेंटर. प्रत्येक संस्था लेवलला, प्रत्येक पॅक्स लेवलला सी एस सी सेंटर सुरू करणे. हे सी एस सी सेंटर आज सिन्नर तालुक्यामध्ये सर्वप्रथम मनेगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था या संस्थेमध्ये सुरू होऊन या संस्थेने आपल्या तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याबद्दल मी संस्थेचे हार्दिक अभिनंदन करतो. खाद्यासाठी देखील चांगल्या प्रकारचं पशुखाद्य उपलब्ध करून देऊन पशूंना पशूंच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये आणि त्याचप्रमाणे पशु सुदृढ पशूंच्या मार्फत चांगल्या प्रकारचं दूध गावकऱ्यांना आणि तालुक्याला उपलब्ध करून मिळावे यासाठी जे संस्थेने प्रयत्न केला आहे त्यासाठी देखील मी संस्थेचे खूप खूप अभिनंदन करतो. यापुढे देखील मनेगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था ही केंद्र शासन, राज्य शासन यांनी ज्या ज्या योजना संस्थेच्या प्रगतीसाठी सुरू करतील त्या योजनांचा लाभ मिळून या संस्थेचा अधिकाधिक प्रगती करतील आणि त्याचबरोबर गावाची आणि तालुक्याची प्रगती साधतील असा मी विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा संस्थेला अभिनंदन देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज आपल्या संस्थेने सी एस सी सेवा केंद्र आणि पतंजली पशुखाद्य असे दोन केंद्र शासनाने सुचवल्याप्रमाणे आपण उद्योग चालू केले आणि त्याच्या संदर्भात उद्घाटना प्रस उद्घाटनासाठी आपल्याला पोटे साहेबांनी वेळ दिला. आरोटे साहेब आणि बाकीचे त्यांचे सर सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि अजूनही काही उद्योग आहेत, अजूनही काही व्यवसाय आहेत तर ते आपण एक थोडा सर्वे करून आपल्या गावात कुठले व्यवसाय अजून चालतील तर त्या संदर्भात ती पण माहिती त्यांच्याकडून आपण घेऊन आणि ते पण आपण चालू करण्याचा प्रयत्नात आहोत. आणि तसेच तसेच का जास्तीत जास्त संस्थेला कसा फायदा होईल, सेल कसा वाढेल आणि संस्थेला उत्पन्नाची बाजू कशी निर्माण होईल, नुसतं कर्ज वाटप आणि कर्ज वसूल करणे हे नसून बाकीचे व्यवसायातून संस्थेला कसा हातभार लागेल आणि संस्था आपली याच्यापूर्वी क वर्गात होती तर ती आता यावर्षी ब वर्गात आपण आणलेली, याच्यापुढे अजून दोन चार वर्षामध्ये संस्था आपली अ वर्गात कशी येईल याच्या दृष्टीने प्रयत्न करू. आणि वेळोवेळी आपल्याला सहाय्यक निबंधक साहेब असतील, बँकेचे अधिकारी असतील आणि त्यांचे अजून सहकारी असतील यांचं आपण मार्गदर्शन घेऊ, त्याप्रमाणे आपण आपली वाटचाल चालू ठेवू. आणि सर्वांचे मी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी एक आभार मानतो आणि थांबतो.